मराठा आंदोलकांकडून आज जालना जिल्हा बंदची हाक. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या सन्मानार्थ जिल्हा बंदचं आवाहन. जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस. मराठा आंदोलकांकडून आज जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं याकरिता मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील हे मागच्या 5 दिवसापासून अमरण उपोषणाला बसले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. मात्र तरीही सरकार त्यांच्या मागण्या मान्य करीत नाही. त्यामुळे जरांगे यांच्या उपोषणाच्या सन्मानार्थ आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून जालना जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आलं आहे.
मराठा समाजाने आज जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की जालना जिल्हा हा पूर्णपणे बंद आहे. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्यात यावं, मराठा समाजावरती झालेले गुन्हे हे मागे घेण्यात यावे, अशा विविध मागण्यासाठी आज जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. गेल्या 6 दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहे. मात्र त्यांची तब्येत आता दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. त्या पार्श्वभूमीवरती आज जे मराठा समाजाने जालना बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की आपण आहोत सावरकर चौक इथे मुख्य बाजारपेठमध्ये. आज मुख्य बाजारपेठ हे पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेले आहे. जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना.